स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज मी हा विशेष व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी बनवत आहे, कारण खूप ताईंचे मेसेज येत आहे, ताई आमचं पार्सल निघालं का, आमचं पार्सल कुठपर्यंत आलं, काय आलं, कसं आलं, कुठे, इतके प्रश्न, इतके मेसेजेस. खरंच तुमच्या सगळ्यांचे सगळ्यात आधी मनःपूर्वक खूप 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 आभार आणि धन्यवाद, कारण इतका छान प्रतिसाद तुम्ही सर्वांनी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला म्हणजे तुम्ही मला जेव्हा फोन करताय, तुम्ही माझ्याशी जेव्हा बोलताय किंवा मला फोन उचलायला वेळ भेटत नाही आहे, तुम्हाला मेसेजला रिप्लाय करायला वेळ भेटत नाही आहे, याचा अर्थ की मी तुमच्या मेसेजला निग्लेक्ट करते असं नाही, तर माझ्याकडे तिथपर्यंत येण्यासाठी थोडा वेळ लागतोय. आता हा वेळ कशासाठी का लागतोय, का तर आपल्यापर्यंत आपलं कुंचम आपल्या सर्वांपर्यंत मला पोहोचवायचं आहे आणि त्याची तयारी, त्याची लगबग चालू झालेली आहे, त्याची तयारी आणि त्याची लगबग चालू झालेली आहे. आपल्याकडून इतके कुंचम ऑर्डर झालेले आहेत की सगळ्या ताईंना, सगळ्या म्हणजे ज्यांनी कोणी ऑर्डर केलेले आहेत त्यांना आपण एक एक वस्तू तपासून देणार आहोत व्यवस्थित त्यांच्याकडे. बरं, पूर्ण सेट जरी अवेलेबल असेल तर त्या सेटमध्ये आपल्याकडे काय काय आहेत, तर गोमती चक्र आहे, कवडी आहे, ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सगळ्या व्यवस्थित नीट तपासून ऑर्डर पॅक करणं हे छोटं काम नाही आहे ताई. आणि त्यामुळे मी तुम्हा सर्वांना विनंती करते की तुमचं ऑर्डर तुमच्या घरापर्यंत स्वामींच्या इच्छेमुळे योग्य वेळेला योग्य दिवशी तुमच्याबरोबर घरी येणार आहे आणि त्याचा म्हणजे त्याचा उपयोग किंवा त्याचा वापर किंवा त्याची पूजा ही सुद्धा स्वामींनी ठरवलेली आहे. त्याचा वेगळा मुहूर्त त्यांनी काढलेला आहे. त्यामुळे ज्या दिवशी तुमच्याकडे येणार आणि त्या दिवशी तुम्ही त्याची पूजा करणार ती तितकी समाधानी तुम्हाला वाटणार आहे ना की तुम्हाला खरंच त्याचा आनंद होणार आहे. त्यामुळे मला असं तुम्हाला म्हणायचं आहे की ताई माझं पार्सल निघालं का, माझं पार्सल काढलं का, माझं पार्सल सोडलं का, मला टेन्शन यायला लागलं आहे. त्यामुळे एक काम करते, म्हटलं व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगते की सगळ्यांचे पार्सल्स हळूहळू हळू स्लॉट वाईज निघतायत. बघा, आपली ऑफर चालू झाली होती 15 ऑगस्टला आणि 15 ऑगस्ट ते आज आहे 23 ऑगस्ट. मी तुम्हाला सांगते इतका छान प्रतिसाद असल्यामुळे रोज 100पेक्षाही जास्ती ऑर्डर्स आपले जे आहेत ते निघत आहेत. आणि त्यामुळे 15 पासून आपली ऑफर चालू झाल्यामुळे 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22 आणि आजचा 23. त्यामुळे 20 तारखेनंतर तर मी धरतच नाही आहे, कारण राखी पौर्णिमेपर्यंत आपली ही ऑफर होती जी 999 पर्यंतची होती. आणि तुम्हाला सांगते तो दिवस जो होता त्या दिवशी मी तुम्हाला बोलले होते की मला जे व्हॉट्सअप करून ठेवतील त्यांना मी ती ऑफरमध्येच देणार आहे. आणि तुम्हाला खरं सांगते, शपथ स्वामींची शपथ, मला इतक्या ताईंचे अजूनही पेंडिंग मेसेजेस आहेत. ताई मला बोलतायत, ताई तुम्ही रिप्लाय का देत नाही आहे, मला वरती दिसतं पण मला तिथपर्यंत जाऊस तर वेळ लागतोय. मी नक्की तुम्हाला रिप्लाय देणार आणि तुमच्यापर्यंत येऊन तुमची ऑर्डर पण बुक करून घेणार आहे. पण स्लॉट वाईज 15चा स्लॉट, 16चा स्लॉट आता हळूहळू निघायला सुरू झालेला आहे आणि त्यानंतर हळूहळू तुमचे या पुढच्या येत्या आठवड्यापर्यंत तुमच्यापर्यंत तुमचे मेसेज येईल तुम्हाला की your order is been dispatched आणि त्या पद्धतीने तुम्हाला तुमची पुढची प्रोसेस समजू लागेल आणि तुम्हाला कळेल. त्यामुळे काळजी कोणीच करू नका, कोणी पैशाचं टेन्शन घेऊ नका. ही ताई इथे बसलेली आहे. अगदी रात्री 12 वाजता जरी तुम्ही मला मेसेज केला तरीही चालेल, हरकत नाही. पण तुमची ऑर्डर मी तुमच्याकडून घेतलेली आहे म्हटल्यावर तुम्हाला ती वेळेवरच पोहोचवणार आणि वेळेतच पोहोचवणार. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. आणि तुमच्या ऑर्डरला व्यवस्थित बघा, आपल्याकडे ज्या ज्या वस्तू आपण देतो ना त्या वस्तू तपासून देतो. गोमती चक्र असू दे, मोतीशंख असू दे, लघु नारळ असू दे, या सगळ्या गोष्टी आपण तपासून देतो, व्यवस्थित करून देतो. त्यामध्ये जी प्लेट आहे ती प्लेट व्यवस्थित आहे का? आता काय होतं, आम्ही इथून तपासून दिलं तरी पुढे कुरिअरमध्ये काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून त्या पद्धतीची पॅकिंग त्याला केली जाते. आता आधीचे जे कुरिअर होते त्याला तशी पॅकिंग करता आली नाही, कारण ते खूप किरकोळमध्ये कुरिअर जात होते. पण हा जो प्रचंड प्रतिसाद जो तुम्ही दिलेला आहे ना, यामध्ये माझ्यावर जबाबदारी वाढलेली आहे. माझ्यावर जबाबदारी वाढल्यामुळे मला तुमच्याकडून थोडा वेळ हवा आहे, तुमची गोष्ट तुमच्यापर्यंत सेफली आणि सिक्युअरली आणि एकदम व्यवस्थित पोहोचवण्याकरता. आता बघा, जशी एक ही ताटली आहे बघा, तर मला जर काही तुमच्यापर्यंत पोहोचवायची, ही कुंचम बरोबरची नाही आहे बरं का, नाही तर परत तुम्ही म्हणाल कुंचम बरोबरची आहे. हे आपल्याकडे नवीन प्रोडक्ट आलेलं आहे शंख ताटली, जे तुम्ही प्रसादासाठी आणि वेगळ्या वेगळ्या समजा श्रीयंत्र पूजन करायचं असेल, श्रीयंत्र कुंकुमार्चन करायचं असेल तर तुम्ही ही ताटली आपल्याकडून घेऊ शकता. प्रचंड सुंदर आणि इतकी रिझनेबल प्राइस आहे. व्हॉट्सॲप करा दिलेल्या ह्या नंबरवर, तुम्हाला ह्याची प्राइस कळेल आणि आजच्या आज तुम्ही घेऊ शकता. 4 इंच एवढी ही प्लेट आहे, इतकी सुंदर आहे की तुम्ही ह्यामध्ये सुकामेवाचा प्रसाद, शिराचा प्रसाद, आरतीचं ताट असं खूप सुंदर पद्धतीने तुम्ही ही प्लेट आहे, विष्णू शंख प्लेट ह्याला म्हणतात, ही तुम्ही वापरू शकता. शक्यतो दिवा वगैरे म्हणजे तुम्ही म्हणजे दिवा वगैरे न ठेवता तुम्ही प्रसाद ठेवला, यामध्ये वेगळ्या काही गोष्टी समजा कुंकुमार्चन केलं श्रीयंत्र ठेवून, त्यासाठी खूप सुंदर आहे. आजच ही पण ऑर्डर करा बघा, ज्यांना ही ऑर्डर करायची असेल लगेच, ज्यांचे अजून पार्सल निघाले नाही ना कुंचमचे, लगेच ह्याचे हे टाकून द्या त्याच्यामध्ये, लगेच मी तुम्हाला टाकून देईल. खूप ऑर्डर म्हणजे काढून ठेवलेले आहेत. तर आता मला सांगायचं होतं की जशी ही प्लेट आहे, आता ही प्लेट वाकडी होऊ नये, खराब होऊ नये म्हणून ह्याला प्रॉपरली बबल रॅप केलं जातं, प्लास्टिक रॅप केलं जातं. म्हणजे कोणी कुठे म्हणजे पार्सल कुरिअर फेकलं टाकलं तर ते खराब होऊ नये, तुटू नये, वाकडी होऊ नये अशी काळजी घेतली जाते. त्याचबरोबर आपल्याकडे विष्णू शंख आणि चक्र दिवा आलेला आहे. तर आता समजा हा दिवा आहे, तर ह्या दिव्याचं वरचं टोक जे आहे हे तर प्रॉपर बॉक्समध्ये पॅकिंगच येणार आहे, पण तरीसुद्धा ते व्यवस्थित यावं, सेफली यावं, any damage without any damage यावं, या सगळ्यांची काळजी घेण्यासाठी खूप मेहनत घेऊन तुमचे पार्सल्स पॅक केले जात आहेत आणि त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. ही ताई इथे बसलेली आहे तुमच्या सर्वांचे पार्सल तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यामुळे काळजी करू नका. मला फक्त माझ्यावर फक्त थोडा विश्वास ठेवा, तुमच्या गोष्टी सगळ्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. आणि अजूनपर्यंत ज्यांना मी रिप्लाय दिला नसेल त्यांना खरंच माफी असावी. आज रात्री बसून मी तुम्हाला सगळ्यांना मेसेज करणार आहे आणि तुम्हाला सर्वांना डिटेल्स पाठवणार आहे, कारण तुम्हा सर्वांमुळे माझ्याकडे खरंच इतकी एक मोठी छान जबाबदारी आलेली आहे आणि जी जबाबदारी मला पार पाडायची आहे. आणि खरंच अजूनही ज्या ताई व्हिडिओ बघतायत आणि त्यांनी आपलं हे कुंचम ऑर्डर केलं नाही आहे, 4 इंचाचं कुंचम आहे, हे 3 इंचाचं आहे. दरवेळेस मी बसते आणि 4 इंचाचे जे कुंचम आहे ते आपल्या बुकिंग ऑर्डरच्या पॅकिंग रूममध्ये सोडून येते. तर त्यामुळे बघा, हे जे कुंचम आहे आपलं, हे तुम्ही ऑर्डर बुक करू शकता. आता ह्याच्याबरोबर काय काय येणार आहे, तर ह्याच्याबरोबर एक प्लेट येणार आहे. त्या प्लेटमध्ये काय आणि कॉईन्स येणार आहेत, ब्रासचे आपले पितळी 5 कॉईन येणार आहेत. त्याबरोबर अजून काय येणार, त्याबरोबर लघु नारळ येणार आहे, लघु नारळ येणार, 5 छान कवड्या येणार. बघा अशा पद्धतीने 5 छान कवड्या येणार. कुंचम सेटमध्ये काय काय येणार ताई, असे खूप मला मेसेज करतात, ताई कुंचम सेटमध्ये काय काय येणार, बाहेर खूप किंमत आहे, खूप महाग आहे, कुंचमची प्राइस खूप महाग आहे, मग तुमच्या कुंचम सेटमध्ये काय काय येणार? तर आपल्या कुंचम सेटमध्ये बघा काही काही तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाहीये. सुंदर असे कवड्या येणार आहेत, 5 कवड्या तुम्हाला येणार आहेत. त्यानंतर अशा पद्धतीच्या 5 कमळगट्टा बी येणार आहे, कमळगट्टा बीज येणार आहे, बघू शकता पडलं ते, कमळगट्टा बीज येणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला येणार आहे 5 गोमती चक्र, 5 गोमती चक्र बघा मी ह्या प्लेटमध्ये टाकून दाखवतेय म्हणजे तुम्हाला कळेल. 5 असे गोमती चक्र येणार आहेत, ठीक आहे. त्याचबरोबर सिल्वर आणि म्हणजे ह्याची फुलं जी आहेत बघा, ही चांदीची आणि सिल्वरची अशी कमळाची फुलं छोटी छोटी जी आहेत ही फुलं तुम्हाला येणार आहेत. त्याबरोबर आता मी इथे कॉइन्स ठेवलेत, पण तुम्हाला चांदी नाही पितळी कॉइन्स येणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला येणार आहे वस्त्र, एक गोल वस्त्र, ते वस्त्र पण आता मी तिथे ठेवून आली आहे. वस्त्र गोल येणार आहे, महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक येणार आहे, ठीक आहे. मी तुम्हाला दाखवायला घेऊन येते. तर अशा पद्धतीचं महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक तुम्हाला येणार आहे, माहिती पत्रक येणार आहे, म्हणजे त्यामध्ये व्हिडिओ ची लिंक किंवा स्कॅन तुम्हाला दिलं जाईल, त्यामध्ये बघून तुम्ही स्कॅन करून ही पूजा कशी करायची याचा व्हिडिओ तुम्हाला दिसेल. एक तुम्हाला ही प्लेट येणार आहे, ज्या प्लेटमध्ये ठेवून तुम्ही पूजा करू शकता, अशी प्लेट येणार आहे. आणि त्याचबरोबर असं वस्त्र येणार आहे, ह्या पद्धतीचं गोल वस्त्र तुम्हाला मिळणार आहे ह्या कुंचमच्या खाली ठेवण्यासाठी. या कुंचमच्या खाली ठेवण्यासाठी असं सुंदर एक छान असं वस्त्र येणार आहे. बघू शकता किती सुंदर. याच्या खाली ठेवण्यासाठी आपल्याकडे चौरंग सुद्धा उपलब्ध झालेले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चौरंग सुद्धा दाखवेल की त्या चौरंगावर तुम्ही हे ठेवू शकता आणि त्यावर तुम्ही ही प्लेट ठेवून कुंचम ठेवू शकता.
पण ज्यांना कोणाला हे वस्त्र एक्स्ट्राचे घ्यायचे असतील त्याचे एक्स्ट्राचे पैसे तुम्हाला समजा एक, आता तुम्हाला एक मिळणारच आहे, समजा कोणाला 2 हवे असतील, 3 हवे असतील तरी तुम्ही हे वस्त्र ऑर्डर करू शकता. तुम्हाला तुमच्या मैत्रिणीसाठी, तुम्हाला कोणाला द्यायचे असतील म्हणून तुम्हाला हे घ्यायचे आहेत तर तुम्ही हे एकपेक्षा जास्ती वस्त्र ऑर्डर करू शकता. एक तुमच्याबरोबर येईल, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून घ्यायचे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता, एक्स्ट्रा ऑर्डर करू शकता. तुम्ही हे एक्स्ट्रा जे वस्त्र आहे, समजा तुम्हाला गणपतीसाठी हवं आहे, समजा तुम्हाला स्वामींसाठी हवं आहे, समजा तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी आपल्या सत्यनारायण पूजेत आपल्याला काही असू दे, कळश मांडण्यासाठी तुम्हाला जर का हे वस्त्र हवे असतील तर तुम्ही हे एक्स्ट्रा मागवू शकता. चालेल. तर अशा पद्धतीने मला तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवायची होती, तुमची काळजी मिटवायची होती आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारे जर का तुमची काळजी मिटली असेल आणि माझे शब्द तुम्हाला कळले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये लिहून मला सांगा. आणि अजून ऑर्डर केली नसेल तर तुमच्यासाठी मी अजूनही ऑफर चालू ठेवली आहे, ही बातमीसुद्धा द्यायची होती. अजूनही ऑर्डर जी आहे, ऑफर जी आहे ती तीच आहे. म्हणजे काय, सगळ्यांनी कमेंट करा की ऑर्डर सेटची प्राईस काय आहे. ऑर्डर सेटची प्राईस तीच आहे जी मागच्या राखी पौर्णिमेपर्यंत होती. तर सगळ्यांनी राखी पौर्णिमेचा व्हिडिओ बघा, ऑर्डर प्राईस काय होती ते सांगा आणि इथे येऊन कमेंट करून सांगा. त्यामुळे आपल्याला गणपतीत, गौरीत, नवरात्रात आपल्याला लक्ष्मी कुंचन, धनलक्ष्मी कुंचम सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची सेवा आपल्याला दिवाळीपर्यंत करायची आहे आणि त्यामुळे आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचम हे शुभ दिवसांमध्ये म्हणजे आपल्या गणपतीच्या 10 दिवसांमध्ये जर आपल्याकडे आली तर एवढ्या शुभ 10 दिवसांमध्ये जर का आलं तर नक्कीच तुमच्या घरात भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच इथे संपवते. आपलं कुंचम आजच ऑर्डर करा, दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा, तुमचं ऑर्डर पटापट बुक करा आणि पटापट तुमचं कुंचम तुमच्या घरी मागवून घ्या. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.